नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजलेत आणि मी आलो आहे घराकडे पाणी भरायला. गावाला सकाळी 6:30च्या आसपास रोज पाणी येतं, जे की 8 वाजेपर्यंत वगैरे असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय पाणी भरायचं आहे ते भरू शकताय. जेव्हा चाकरमानी वगैरे येतात, म्हणजे आत्ताचा जो सीझन आहे तेव्हा पाण्याचे थोडे वांदे होतात. एकदाच आपल्याला नंबर जो काय मिळतो तो मिळतो, त्याच्यानंतर मग वाट बघावी लागते परत पाणी भरण्यासाठी. तर मधल्या वेळेस कसं आहे, गावाला माणसं एवढी नसतात तेव्हा मुबलक पाणी असतं. जेव्हा सीझन असतो, होळी झाली किंवा मे महिना झाला, मग त्यावेळेस जरा आरामात पाणी भरावं लागतं. तर चला मंडळी, थोडं पाणी भरूया आणि त्याच्यानंतर मग आज घराजवळ थोडी कामं करायची आहेत. सकाळची वेळ आहे, पावसाचं वातावरण रोजच्या रोज आहे, रोज पाऊस पडतोय, थोडा थोडा का होईना पण पाऊस हा रोजच्या रोज पडतोय. असं वाटतं यावर्षी मे महिन्यातच पावसाने सुरुवात केली आहे. चला,
पाण्याची शूटिंग करतो.
सकाळी नळाचं पाणीच भरताना पिटिया निघतो, तर मी शक्यतो घराकडे पाणी भरतो, कारण मी आंघोळ पांघोळ जे काय असतं माझं ते इकडे करतो. कारण तिकडे आपण जिकडे राहतो तिकडे पण कसे नंबर्स आहेत, त्यामुळं तिकडे पाणी जेमतेमच मिळतं आपल्याला. त्यामुळं इकडे जेवढं जमतं तेवढं इकडे पाणी भरत असतो. तर मयुरी आई वगैरे तिकडे पाणी भरतात आणि घराकडचं पाणी मी सांभाळतो. तर निम्मं निम्मं पाणी झालेलं आहे भरून मंडळी. 6-7 खेपा कॅनाने मारले ना की निम्मं पाणी होतं. आणि आता सध्या एवढं काही पाणी लागत नाही आहे, कारण बांधकाम काही चालू नाही आहे, बाकी पिणारं पाणी पण एवढं कोणी नाही आहे. तर काल इकडे दगड फायनली खड्ड्यात टाकलेला आहे. आज इकडे जरा ना लेवलिंग करून घ्यायची, इकडे माती टाकून अंगण जरा लेवल करून घेतो. ह्याला जरासं पुरण घालतो पेरूच्या झाडाला. तर बाहेरची बाहेरची तरी आपण जरा कामं करून घेऊ. आतली कामं आता होतील तेव्हा होतील. पाऊस तर आला आहेच, सामान पण आलं आहे. कामगारांचं फक्त काम आहे की यायचं आणि कामं करायचे, तेव्हा एवढं काय पाणी लागणार नाही, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर याला प्लास्टरला वगैरे एवढं काय पाण्याची गरज लागणार नाही, कमी ह्याच्यामध्ये होऊन जाईल. तर मंडळी, पाणी भरून झाल्यानंतर आता थोडं सकाळच्या सत्रातलं काम करूया. यावर्षी लाकडासाठी जागा नाही आहे, तर घराच्या वरच्या बाजूस आहे ना, इकडे थोडंसं आपण लाकडासाठी एक जागा करूया, जेणेकरून पावसाळ्यातून लाकडाचं काही टेन्शन नसेल. इकडे कसं भेटा बनवूया, फाडीचा वापर करून एक बनवून ठेवतो प्लॅटफॉर्म, त्याच्यावरती आई लाकडं भरेल. खोप तर यावर्षी आपल्याला काही करता येणार नाही आहे, तर हा काहीतरी जुगाड म्हणून इथे अशी अरेंजमेंट आपल्याला करायची आहे.
चला मंडळी, सूर्यदेव पण आता चांगले झालेत. तर इथलं जे आपलं लाकडाचं काम आहे ते लाकडं भरायची म्हणजे असतात खोपीत, त्यावर्षी खोपीत तर भरता येणार नाही, त्यासाठी इकडे ही अरेंजमेंट केले बघा. सकाळी सकाळी म्हटलं उन्हाच्या अगोदर हे करून टाकूया. तरी आपल्या फळ्या आहेत जुन्या माळ्याच्या फळ्या टाकल्या, तर त्याच्यावरती अशी लाकडं टाकायची आणि त्याच्यावरती मग कागद टाकायचा, म्हणजे मग कसं पावसापासून लाकडं सुकी राहतील. अशी ही तात्पुरती यावर्षीची अरेंजमेंट. पुढच्या वर्षी कदाचित या टाकीवर किंवा इकडे आपण जे कपाट ठेवलं आहे त्या कपाटाच्या बाजूला इकडे खोप वगैरे एक बनवायची लाकडाची, किंवा मग पुढच्या बाजूस बनवू. तर चला मंडळी, आता <clears throat> थोडंसं चाललो आहे मी कृष्णादाकडे. कृष्णादा घरी आहे की नाही बघायला लागेल, कारण आता ही सगळी अरेंजमेंट करायची आहे. बांध एकदा बंद झाले की सामानाची ने आण करायला प्रॉब्लेम होईल. तर चला मंडळी, जरा जाऊन येतो, बघूया घरी भेटला तर चांगलं आहे. कृष्णादाला भेटून आलो, तोपर्यंत इकडे आईने सुरुवात केली आहे. हे बघा, तर हा एक भेटा टाईपचं बनवलेलं आहे. तर इकडे कशी पावसाळ्याची सोय होईल, कारण लाकडं सुकी लाकडं पावसाळ्यात हवीच. गॅस घेणार आहे आपण म्हणा, घर झालं पूर्ण की करू, पण आता झालं आहे काय, घराला किती वेळ लागेल माहिती नाही, कामगार कधी येतील आणि काय, सगळीकडे कामं बांधलेली आहेत त्यांची, त्यामुळे मग लाकडं तर हवीच पावसाळ्यामध्ये. आणि गॅस जरी असला तरी गावाकडे चुलीवरती जेवण बऱ्यापैकी होतं, त्यामुळं मग लाकडं तर हवी. त्यासाठी हा एक जुगाड केलेला आहे सध्या. आज उद्यामध्ये परवामध्ये जे काय जमेल तेवढी लाकडं भरायची आणि मग त्यावर कागद टाकून देऊ. कुठं होते अवनी? काम करायला आली?
लाकडं भरायला.
हां, आई बघ काय करते करते आई.
ती उपसून टाकली, दुसरं काहीतरी ती उपसून टाकली.
लाकडं भरते तू आहे का? हां, लाव तिथे,
ते खराब आहे, ते टाक, ते जाळायला नाही.
हाताला लागेल. चला लाकडं भरायला आज मयुरी पण आहे सोबतीला. अवनी तू काय करते? हां, काय करते?
दगड शोधते, दगड.
इथे शोध, इथे भेटेल, इथे इथे बघ, इथे भेटेल. इथे भेटेल दगड. उडू नको.
बघ.
दगड
ह्याच्या टाका.
कुठे?
हे मध्ये
हां, ठेवली.
मामा मामा पुढं आहे.
काय सारखं त्याचं कामच चालू आहे बघ.
मामा
अरे सुनबाई नाही आणते आणलीस?
हा
ते पण लाकडं आणते.
नाले ती पण नाकडांती.
मग ही डायरेक्ट आता तू आता परत खोपीत नाही ठेवणार आहे?
अरे खोप तिकडली कोसळली ना त्या मातीसाठी.
ही अडचण आहे ना सगळी, खोप नाही, खोपीला जागा नाही.
आता शेवता
ती माती आहे पूर्ण. ठीक आहे, पुढच्या वर्षी बांधायला कामाला येईल ना खालच्या.
तिथे घालतोयस हे?
खालचा बांध घालायचा ना.
हा तू पहिला घालायला तेच म्हटलं, हे बघ चांगलं केलं.
तो घालायचा आता दिवाळीत लगेच काम करून तो खालचा ती माती सगळी तिकडे जाईल. हे बांध दिसतोय तो सगळी मातीच आहे.
हा बांध मुरचायचा बघ दाताला.
मग तुला खोप कुठे बांध, इकडे बांधणार ना गं?
पाठी बांधणार आहे खोप.
इथे बांधणार.
तेच ना.
सध्या पाण्याची टाकी आहे ना तिथं.
आता पाणी टाकले का?
हा.
पाणी घराला बाबू बावडी बांधलेली होती.
पिल्लू काय ग हे?
तू काय काम करते, तिला माती असली की बरं.
हो.
कुठे गेलं?
नाही इकडे चालू कापूला जातात का तू लोक? ही रे.
चला मंडळी, काम तर चालू राहील. ॲक्च्युली मी सकाळी जो आलो आहे पाणी भरायला ना, तो काही गेलो नाही आहे. आई आणि मयुरी सकाळची न्याहारी करून आलेत, तर मग आता मी जातो न्याहारी करू, त्याच्यानंतर मग इकडचं काम आवरूया. छोटी मोठी कामं आता पावसाच्या अगोदरची आवरावी लागणार आहेत. बघूया दुपारनंतर संगमेश्वरला गेलो तर जाईन, कारण कागद पण आणायचं आहे.
दीदीला बोलते नको येऊ, तरी आता बोलते दीदी पण येते.
फणस काय टाकलं की झालं.
दादा कोणता गे? कमलताईचा. ए बाय, दादा बघ बोलते माझा. ती कमलताई बोलते माझा दादा. दादा कोणाचा? नाही, पुढं नको
पुढं बॅग घेतली.
मला पकडून उभे राहते.
दिसतंय कुठे याला? ताबा वरती दिसतंय.
बाय बाय कर. दीदी बघ बघते.
तू उभीच राहणार आहे, बसणार नाही.
मला पकडून बस. टोपी घातलीस?
चला जावा, सावकाश जावा.
बाय बाय.
बाबा फोन करा बायला कर.
फोन करा रे, फोन करा.
चल बाय बाय.
थोड्या टायमाने.
चला मंडळी, मे महिना पण संपत चालला, तसं एक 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 चाकरमानी मुंबईला निघाला. तर विशाल पण निघाला मुंबईला. जेवण झालं आणि घराकडे आलो. तर काय पप्पा म्याव पाठची आणली सगळी लाकडं पाठची.
ते गावडलच झाली आता.
ते इथं थोडीफार आहेत, ही लाकडं न्यायची आहेत आपल्याला तिकडे परत पूर्ण भरून टाकायला. लांब करू अजून बस होईल.
अगं राहू दे, बघूया मग फोडू तेव्हा बघीन. अगं ही येते, तुम्ही या.
काय बघत होते?
वाट.
वाट बघत होते.
ही बघ मी.
बसून काय करते?
ही माझी शोधक शोधते वायर बसून. ही बघ मी मी मम्मी डोंबली.
दमली मम्मी ना? तू का नाही मदत करत? तू का नाही मदत करत आहे?
करते मी मदत. ही बघ मग बसलाई.
मदत? आई बसली ना, दमली.
ही बघ.
शी. चला मंडळी, जेवायची सुट्टी झाली आहे. आज दुपारपर्यंत बऱ्यापैकी काम केलेलं आहे. दिसणारं काम नाही आहे, कमी आहे दिसेल, कारण मातीच टाकण्याचं काम झालं आहे. इकडे मातीचा एक ढिगारा होता या बाजूला जिन्याच्या खाली, तर तिकडची माती आपण या खड्ड्यामध्ये टाकले इकडे. तर खड्डा बऱ्यापैकी पॅक झाला आहे. आता थोडंफार वरून माती टाकली की क्लिअर होईल. आणि इकडे माती टाकायची अजून, तर त्याच्या अगोदर इकडे हा जो लाकडाचा भेटा दिसतोय तुम्हाला, तर ती लाकडं मयुरी आणि आईनेच दोघांनीच भरले. हे बघा, त्याच्यावरती कागद वगैरे टाकलं की कसं लाकडं सुकी राहतील पावसाळाभर. आणि त्याच्यानंतर परत इकडचं काम चालू केलेलं. ही ॲक्च्युली चूल असणारी पडवी आहे. या पडवीमध्ये चूल, बाकीचं सामान छोटं मोठं राहणार, म्हणजे घराच्या पाठची पडवी. तर इथे पण माती वगैरे रॅबिट वगैरे टाकायचं काम सुरू होतं. तर या लेवलला त्याला आपल्याला माती टाकायची आहे आणि त्याच्यावरती 5 पाड्या लागतील, 3 लागल्यात, अजून 2-2 लागतील. आणि त्याच्यानंतर मग वरती छप्पर करायचं आपल्याला. असं सगळं काम बऱ्यापैकी व्यवस्थित चाललेलं आहे. सामान ॲक्च्युली लवकरात लवकर काम झालं तर आणायची गरज नाही आतमध्ये, नाहीतर मग एकदा पाऊस प्रॉपर सुरू झाला, शेतीची कामं सुरू झाली तर बाहेरचं सामान वगैरे मग आतमध्ये आणायला लागेल. इकडे मटकं आहे, मटक्याची जी आपली व्यवस्था इथे केलेलीच आहे. कधी आलो किंवा बाहेरचं कोणी आला तरी माहिती आहे मटकं असतं, मग इथे पाणी पितात.
आता अशी कामं करतो तेव्हा पण कसं पाणी पिण्यासाठी मग आणावं लागत नाही. सकाळी जेव्हा पाणी भरतो ना तेव्हा मटकं पण भरलं जातं, मग पिण्यासाठी मुबलक पाणी असतं. असं सगळं काम सुरू आहे. तर दुपारची वेळ झाली आहे, तर जेवूया, जरा आराम करूया आणि मग बघूया पाऊस काय करतोय. पावसाने ढग आणले. दुपार झाली ना, पाऊस कुठून येतो माहिती नाही, पण दुपार झाली की आपोआप पाऊस आपले रंग दाखवतो. तर दुपारच्या नंतर पाऊस नाही आला तर मग कामाला येऊया परत आणि छोटी मोठी कामं आहेत ती करूया. दुपारचं मंडळी जेवण वगैरे झालं, आराम चाललेला, तर पाऊस सुरू झाला आहे. हे बघा जोरदारच पाऊस सुरू झाला, कारण काल गॅप होता, सकाळपासूनच असं वाटत होतं की आज पाऊस येईल. अजून बरीचशी आगोटची कामं आहेत ना, कोणाची लाकडं भरायची म्हणा, कोणाची काही घराची फिनिशिंग म्हणा, सगळी सगळी कामं अजून बरीचशी पेंडिंग आहेत. पण पाऊस यावर्षी सुरूच झाला, जो काय झाला आहे तो सुरूच झाला, थांबलाच नाही. धरती माता मात्र हिरवीगार झाली. आणि इकडे शेवग्याला फुलं आलेत, आपल्या पण शेवग्याला फुलं आलेत. ते आता हे शेवग्याचे जे शेंगा आहेत त्या होतील की नाही माहिती नाही, कारण पावसामध्ये शक्यतो हे शेवग्याच्या शेंगा होत नाहीत, उन्हाळ्यामध्येच होतात. पण फुलं यावर्षी उशिरा आलेत, त्याचं कारण काय ते काय माहिती नाही. बऱ्याचशा शेवग्याच्या शेंगांना हे फुलं आलेत शेवग्याच्या झाडांना आता मेच्या एंडिंगला. बघता बघता एकदम जोरदार पाऊस आला. हा बघा एकदम असा चढणीच्या याला जो पाऊस असतो ना तसा पाऊस पडतोय. अजून थोडा वेळ पाऊस पडला तर मासे पण चढतील, एवढा पाऊस पडतोय. चमकतंय, वाजतंय पण तेवढंच. एकदम जोरदार पाऊस पडतोय, तुफान. हे बघा आता कडाडेल परत, वीज चमकली.
मगाशी मंडळी जोरदार पाऊस पडला आहे, जोरदार म्हणजे भयानक. इकडचं वातावरण बघा कसं झालं आहे, सगळं वाहून गेलं आहे आणि गलीला पण भरपूर पाणी होत असेल. मी काय आलो नाही बाहेर, कारण आराम करत होतो दुपारचा. तर हे बघा, या गलीला जो कोट मारला आहे ना, हा टेम्पररी कोटिंग आहे. आपण मला वाटतं जाणार आहे वाहून पूर्ण, तो काय राहणार नाही कारण भरपूर पाणी असतं. तर मंडळी घराजवळ सध्या आपण हा दगड टाकला ते खूप बरं झालं, नाहीतर ना आता प्रॉब्लेम झाला असता. आणि ह्याच्यात एकदा का माती गेली असती, हा दगड पण वरच्या बाजूस आहे ना पूर्ण जाम बसला असता. आणि इकडे तळं साचलं आहे ना, म्हणे तळं आहे ना, आतमध्ये चाल, पाण्यात नको भिजू नको म्हणे,
मी पाणी घेते.
पाणी घेते. ओके. आणि वरच्या बाजूचं पण आहे ना, आपण सिमेंटचे आतले ब्लॉक काढून टाकले होते आणि जे बाजूचे आहेत ते तसेच ठेवलेत. म्हटलं राहू दे जरा थोडे दिवस. तर वरती तळं झालं आहे, हे बघा <laughs> फुल एकदम तळं साचलं आहे. तर हे ब्लॉक पण आता काढून टाकेन, कारण आता ह्या स्लॅबला जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं पाणी तर ऑलरेडी भेटलं आहे. सगळ्या माळ्या बघा तुडुंब भरल्या, जोरात पाऊस पडला मगाशी. शेवग्याचं शेंग मगाशी म्हणत होतो ना, आपला पण शेवग्याला बघा पांढरी पांढरी फुलं दिसत असतील तुम्हाला. तर ती फुलं गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आलेत आता, त्याला किती शेंगा धरतील ते काय माहिती नाही. असा मंडळी गावाकडचा पाऊस मला वाटतं चालूच झाला आहे म्हणायला काही हरकत नाही. आता रोजच्या रोज पाऊस आहे म्हणजे पावसाळा सुरू झाला. व्हिडिओ थोड्याशे उशीर आहेत मंडळी, कारण होतं आहे काय सगळं लग्न, जीर्णोद्धार, घराची कामं, ह्याच्यामध्ये थोडंसं व्हिडिओ उशिरा उशिरा येत आहेत, समजून घ्या. आता एकदा घराचं काम झालं असतं ना की मग रेग्युलरली घरात आल्यानंतर व्यवस्थित व्हिडिओ येतील. हा इकडे आपला काजू, तो पण मस्त आता हिरवागार झाला आहे, टवटवीत एकदम. समोरचं वातावरण बघ कसं, आणि रिमझिम रिमझिम पाऊस आहे ना अजून चालूच आहे. गेले 1.5 तास पाऊस पडतोय. मगाशी एकदम जोराचा पाऊस पडला, या जोराच्या पावसात हे पाणी असं साचलं आहे. हे बघा समोर माती आहे पूर्ण, आणि हे खांब आपण बनवून घेतले, त्याच्यावरती कौलं टाकायचे आहेत आपल्याला. आणि इकडे फणस पण लागलेत, भरपूर मोठे मोठे फणस होतात, पण हा फणस प्रॉब्लेम असा आहे की पावसातच पिकतो, बरका फणस आहे, त्यामुळे शक्यतो याची भाजीच करतात, भाजी करण्यासाठी जास्त वापरला जातो. इकडे अंबानी आहे, अंबानीची पानांची आपण जेवणासाठी वापर करतो. हा इकडे आंबा चक्रीवादळामध्ये खूप उंच होता तो आपण अर्धा केला आहे, पण तोडणं बरं नाही वाटलं म्हणून त्याला अर्धा करून ठेवला आहे. म्हणजे कसं घराला त्याचा पण काही त्रास नाही आता. असं सगळं घराजवळचं मस्त वातावरण आहे मंडळी. पण फाटी भरलेली दुपारी ती भिजलेत ती ठीक आहे, पण आता याला जागा एक भेटले, कागद मागवलं आहे, तर याच्यावरती कागद वगैरे मारलं की सगळं व्यवस्थित होईल. आणि हा घराच्या पाठचा परिसर, इथे पण आपण <laughs> दुपारी थोडी माती वगैरे टाकले, ते फाड्या होत्या त्याच्यावर माती टाकले. आणि इकडे पाठीमागं बघा सामान ॲक्च्युली भिजतं आहे, थोडासा त्रास होतो आहे कारण सिमेंट आहे इकडे, थोडं सिमेंट आहे, घरात थोडं सिमेंट आहे, या लाद्या आहेत, मार्बल, ही वाळू, इकडे एक वाळू आहे, ही सगळी कशी भिजते ते थोडंसं बघायला बरं नाही वाटत आहे, पण ठीक आहे, हे पण होईल आपलं. शेतीची कामं चालू होण्या अगोदर आपलं प्लास्टर होईल असं कामगार तर म्हणालेत. बराच प्रयत्न केला की बऱ्याच ठिकाणी कामगारांना भेटलो, प्रत्येकाचं सहज आहे की आमच्याकडे 4-5 कामं आहे, 4-5 कामं आहे, त्यामुळं मग कामगार पण मिळत नाहीत, त्यामुळं आपलं प्लास्टर आणि लादी बरेच दिवस अडकले, साधारण 20 ते 25 दिवस झाले प्लास्टर आणि लादी अडकलेले. ॲक्च्युली झालं आहे काय, पहिलं सांगितलं त्याने की प्लास्टर करा, मग आपलं विंडोचं वर्क वगैरे नंतर होईल, त्यामुळे काहीच होत नाही आहे. दोन्ही कारागीर वेगवेगळे आहेत आणि म्हणजे प्लास्टरवाले असतात, प्लास्टर लादीवाले, ते विंडोचं काम काही करत नाही, कडप वगैरे लावायचं, त्यामुळं मग ती कामं सगळी अडकलेली आहेत. बघूया कसं कसं कधी कधी होतं आहे. आज मात्र तुफान पाऊस पडला, भयंकर. नको येऊ, मी येतोय घरी. अवने आले तिकडे. आणि आज आपण इकडची बऱ्यापैकी लाकडं नेली, आता उद्या अजून जी काय पेंडिंग आहेत या स्टील वगैरे जे उरलं आहे ते पण आपल्याला ठेवायचं आहे व्यवस्थित, पुढच्या वर्षी बांधायला कामाला येईल ते. आणि इकडची लाकडं आज नेली, ही लाकडं न्यायची आहेत आपल्याला. आज मंडळी छोटी मोठी घराजवळची कामं होती, फाटी भरायचं जे काम आहे, हे लाकडं भरायची कामं आहेत ती आज केलेली पूर्ण. ॲक्च्युली खोपीत भरतात लाकडं, तर खोप आपल्याकडे यावर्षी नाही आहे, त्यामुळं मग जी लाकडं आहेत ती आपण अशीच भेटा बनवून ठेवले आणि प्लास्टिकचा कागद वगैरे टाकून त्याला ओके करायचं आहे. असं सगळं आता पावसाच्या अगोदरची कामं सुरू आहेत मंडळी. सूर्यदेवांचं तर मला वाटतं किती दिवस झाला दर्शन नाही आहे, म्हणजे असे काळे काळे ढग आहेत आणि दुपारी 2:30-3 वाजले की मग पावसाला सुरुवात होते. हे बघा वातावरण एकदम छान झालं आहे पावसानंतरचं. पाऊस आता लागून गेला आहे आणि अवनीची इकडे मजा सुरू आहे. काय करते अवनी? हां काय? शी शी शी, त्याच्यात नको आदू.
मजा येते.
हे दागल.
दगड आहे. डुबुक. लहान पोरांची पावसात मजा आहे आणि तेवढे मग मार पण खातात, <laughs> कारण घरातून मग मार पडतात, ऐकत नाहीत तेव्हा. हा जो रस्ता आहे तो पण आपल्याला बंद करायचा आहे, कारण आता भाजावळ एकदा झाली की मग शेतीच्या कामाला फोड बेरला सुरुवात होते, तेव्हा मग हे आपल्याला बंद करून टाकायचं आहे. पाणी बघा ठिकठिकाणी असं पाणी साचलं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. हां <laughs> पड नको, शी उठ. चल. बीचवर आल्यासारखं वाटतंय अवनीला. हां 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 पडशील पडशील, चौकात चल, पडशील. चला मंडळी, तशी पण संध्याकाळ झाले. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, घराचं काम रखडलं आहे, घराचं काम रखडलं आहे. मंडळी ठीक आहे, कसं होतं माहिती आहे का, आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम पण होतात कधी कधी. कॉन्ट्रॅक्ट दिलं की सरसकट कामं होतात, पैसा पण तेवढाच जातो. आपण एक एक काम एक एक काम करत चाललो आहे, त्यामुळं थोडासा उशीर चालला आहे. म्हणजे घर व्हायला पाहिजे होतं, पण आता सगळं झालं तेव्हा प्लास्टर आणि लादीमध्ये काम अडकलं आहे. सामान तर सर्व आलं आहे आपलं, वाळू आहे, सिमेंट आहे, कडप्पा, लादी, मार्बल सगळं आहे. फक्त आता कामगारांची कमी आहे, ती होईल. तुमचं पण काळजी दिसते, कारण बरेच दिवस झाले काम होत नाही, तर प्रत्येकाला वाटतं नेमका इश्यू काय. तर इश्यू म्हणजे दुसरा काहीच नाही, कामगारांचा इश्यू आहे. कामगार जर वेळेवर आले असते तर सगळी कामं झाली असती, पण ठीक आहे, आता झालं आहे 2-4 जणांशी बोलणं, तर कदाचित 5-6 दिवसामध्ये घराला प्लास्टर आणि लादीचं वगैरे काम आहे ते होईल चालू. बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, संध्याकाळ झाले, अवनी जरा खेळते, त्यासोबत पण जरा एन्जॉय करतो आणि मग घराकडे जाईन. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.